आणि एंट्री ऑल गोवन सावटे पंचायत आम्ही बंद करतात आणि सगळ्यांकडे मागतात जे कोणी आकाशवाणी पार्टिसिपंट आपल्या आकाशाकडे राहचे आम्ही आता नंबर घेतले दर आकड्याकडे मागता पार्टिसिपंटाकडे जेणे आकाश आपला हाडला ते आकाशाकडे घावचे आम्ही काही गिन्या आकाश आम्ही नंबर देतात पार्टी नंबर देतात सगळ्यांनी नोटीन घ्यायची और जो है वह निकल पड़ता है वह है कि मैं नहीं जानता हूं

आज तुम्ही सवड्डेस्कार जे कंदील असा कॉम्पिटिशन आले तुमका हे कॉम्पिटिशन पार्टिसिपेट जसे दिसतं आणि पार्टी से जाओ नवीन नवीन पेजे आणि आपली ही अशी दाखव तुम्ही कोन जानायला हा बाई फटी वापूस आपण ओ तो तुम्ही एक यकेला असत कितले दिस लागला कर पा हा 1.5 महिना 1.5 महिना 1.5 महिना 2 महिना आणि एक कॉम्पिटिशन कसे जाता कसे असा कॉम्पिटिशन असाव की पण दैन्यांनी वाचले हे की दैन्यांनी ते आपले स्टार्ट केलो तिथून त्यांच्यानी आपले रूल घालपाचे आहे पण त्यांच्यानी रूल ते घालून आणि आता येऊन त्यांची मुलगी सांगले आपले रूल असे आहो ती एक त्यांची मिस्टे झाली आणि तिच्या बाकीच्या अशा नाही की रूल अशी कितलीशी कॉम्पिटिशन असा गोयांक अशी कितलीशी कॉम्पिटिशन अजून पार्टिसिपेट झाल्या का म्हणून अशी हा एक खूप झाला अशी दोन चार झालो या वर्षात या वर्षात झालो आदल्या वर्षा आदल्या वर्षा अशी जस्ट फ्रेंडांना विचारलो फ्रेंडांना शिकतालो कसे किती करू बाकी

कसे असं कॉम्पिटिशन कसे असा टफ असा बरेच ऑर्गनायजींग कमिटी फस्ट टाईम आपले घालत आता तुम्ही आकाश आकाशदिव केला त्या किती मेसेज असत किती केलं तुम्ही हे सगळं कडक यूज केला महादेवाचीमट्या आ महादेव महादेव

सुक टाइम लागतो मागी ते गमान त्या मागीर मागीर ते तो तो हो पिनर बीन सगळे आता तुझा कितें कितें यूज केला यूज केला म्हणजे ते फूल केला तो फूल बडयेचं आणि फोड्याचं आणि म्हणते ती सुतली तो हे जाता रोखड्यो सुतली आनी ते रेड असते रेड आसता ती पिनर पिनर सगळे घरात असतात इनरिजेटेड डिझाइन केलं तुम्ही आधी पहिली अशी कॉम्पिटिशन आम्ही पार्टिसिपेट झालं बारीक अशी मी बोलले नाही बोलले बारीक अशी केल्या तुम्ही कोणचे आमी मेरा भाग सावडल्या सावर्डे तुमचं नाव विश्वजीत विश्वजीत विश्वजी नाव आता अंग कॉम्पिटिशनां कौम्पि... खूब आसा बरे कॉम्पिटिटीव कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन टफ असा हेच पंचायती लेवलटिशन म्हणल्या बरे टफ असा बरे बरेच इको फ्रेंडली गेल्या त्यांच्या आणि कल्चरल क्लबित वार्षिक आम्ही आकाशकंदी स्पर्धा ऑर्गनायज करता आणि आम्ही एकच थीम दिता की प्लास्टिक वापरप ना प्लास्टिक वापर ना आपली कला आम्ही कशी दाखवू शकता आणि गोयभरच्या भुरग्यांक हांगा प्लॅटफॉर्म मिळतो म्हणून आमचा प्रयत्न असतात आणि प्रयत्न सदांच सक्सेसफूल झालासो दिसत की वर्सान वर्स नवे नवे तरी प्लास्टिक वापरनासतना आपली इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह माइंड असं ती उपयोग करून गोयचे सगळे कॉर्नरातले भुरग्यांक ह्या कॉम्पिटिशनाला येतात जर प्राज पहिले जर तसे ॲट्रॅक्टिव्ह इतकं वडले नी इतले पेडणे सारख्या गावातल्या काणकोण सारख्या गावातल्या इतले पैसल्यान भगे येतात ते प्राइस इतली कमी असा म्हणजे जर तर त्या पैशां खातीर न्ही ही पॅशन म्हणून करता त्यांची ती हॉबी म्हणून करता असं आर्ट त्यांचा चालूच उरतो आर्ट म्हणजे असे काहीशे गोष्टीपासून आम्ही आमचे तरुण आहात ते पैस उरात व्हाट पासून पैस उरता किती तरी गोष्टी जर आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म दिलं ते गोष्टी करतले सो आम्ही ते करतो प्रयत्न केला हे झाले ऑल गोवा आमकां खबर नाशिल्लें की आमच्या पंचायती पुरती आम्ही एक वेगळे कॅटेगरी केल्ली इतले पंचायतीन पंचायतीन इतले बरे कला कलाकार म्हणून पण जर पंचायत लेवल जर पळयत जाल्यार स्टेट लेवलाक ज्या क्रिएटीव मायंड आमकां दिसता तो पंचायत लेवलाचेरूय दिसता पंचायत लेवलाचेर जे सगळ्यो एंट्री आल्या त्यांच्या आकाशदुळे स्टेट लेवलात कंप्लीट करता इतले बरे आमक बरें दिसलें की आमच्या इतले बरे कलाकार आसा आमचो असोच प्रयत्न क्लबाचो की सगळे तरुण भुरगे आसा तेंच्यांनी आपली कला दाखवची गांवांत जाऊ गोंयभर जावन आणि अशेच आमचे काम सदांच उरतले आणि क्रिएटिव्ह मांंड वयर काढपास आसपास असतो आधार असतो गेल्या त्या वर्ष किती पार्टिसिपंटले आणि किती असतात आम्ही लिमिट पस्तीस ऑल गोवा पस्तीसूच जण आम्ही पार्टिसिपंट घेतले म्हणून आणि पंचायत लेवल वीस सो दोन्ही हातून आमचे वर्सान वर्स फूल जाता आज कितले असा पार्टिसिपंट फूल झाले आमचे फुल म्हणजे कितले म्हणजे पस्तीस स्टेट लेवलाक आणि पंचायत लेवलाचे वीस पार्टिसिपंट कल्चरल प्रमाण आज ह्या हासून एक जी करता स्पर्धा जी आयोजित केल्या त्या स्पर्धे स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या त्या खात खरे मनशाला अभिनंदन करता त्याचप्रमाणे हांगा पळोवपाक मेळटा की तांणी ही सुंदर अशी कडेन म्हणजे सावर्डे पंचायत मर्यादित तशीच ऑल गोवा अशी दोन हातून तांणी ही आज स्पर्धा आयोजित केल्ली आसा आनी तांची एक खाशेला गुण घेऊ म्हणजे वक्रतुंड स्पोर्ट्स क्लब एण्ड कल्चरल जो क्लब आसा तो नवीन प्रकार तरी करून दाखोवपाची अशी तांची तयारी असतात आणि ताजे वांगडी त्या प्रमाणे काम करता आज आम्ही हंगा पहिले जे जी स्पर्धा आयोजित केली आम्ही पहिले की प्लास्टिक वापर प्रकाश आकाशदेव तयार करी हा थीम दौरलेली असा आणि त्या खात्री खरंच त्यांचे कौतुक कारण आम्ही पळतात की प्लास्टिका लागून आज गोयचे नाव कितले खराब झाले असा आणि त्यांनी एक सुंदर असा संदेश म्हणजे आम्ही प्लास्टिक वापर नास्तना सुद्धा खूपशे गोष्टी बऱ्या करून देऊ शकता जे त्यांनी आज दाखवून दिले असतात त्या प्रत्येक खेळाचे मार असले शिक्षण किंवा शिक्षणी मळार म्हणा ते सदाच बरे काम करता आणि त्यांचा लिडर संगीत आरसेकर आणि सगळी टीम हे सगळेजण मिळून हे बरे काम करतात आयुष्य आरोग्य दिवचे जेणेकरून त्यांच्या हातातल्या बरी बरी कामं जी अशी हा देवाकडे मागत आणि जे आयोजित केला जे हांव शुभेच्छा दिल्चरल एक स्पर्धा आयोजित केलेली असा आणि तिथून त्यांनी ऑल गोवा तशीच पंचायत पंचायती एरिये सगळ्या भरग्यां ह सहभाग घेऊन आय एक कॉम्पिटिशन दौरले असा खऱ्यांनीच खूप बरं दिसतं की हे सेकंड टाईम जे असा ला वर्षा त्यांनी केली आणि सेकंड टाईम झाले असा आयज आमचे युवा आम्ही पोवार कॉम्पिटिशन असा ती अशीच चालू उरची आणि त्या खात आमची एंड कल्चर क्लबावरून जे प्रेसिडेंट असं आणि आणि जे कोण त्यांची क्लबा वेटर असले त्यां सगळ्या पहिली थँक्यूल मिळत त्यांच्युलेशन करता कारण हरशी भरगी खास करून आज सोशल वर्कर म्हणून झालेलं असा एक संकेत आर्सेकर असतो तसेच हेर भरगे असतले पूण फर दिसता की हे जे यंग भुरगे आयज मुखार सरता आनी जे पॉलिटिक्स लेवल सगळे जे सोशल वर्क आसा असतात ते मुखार सरता आनी आयज आमच्या गोंया भितर आयज हे आयज कंपिटिशन झालेलं आसा त्या खातीर सगळ्यांसाठी चढ चड उभे दिसता तशेंच आयज पंचायत लेवलाक त्याने भुरग्यांक जे लागीं आसा लागी असतात त्यांकरी एक प्लॅटफॉर्म मेळो भरग्यां खर प्लॅटफॉर्म आयज आमी भुरगीं पळयता चडशीं खंय मोबायलाक आसता आणि ती भरगी आयज भायर सरता खातीर हेही खात्री खूप बरं दिसतं आणि हा पुतून क्लबांतून कॉंग्रेच्युलेशन करता तसो त्यांचा प्रोग्राम जो आसा असोच मुखार त्यांचा चालू करचं थँक्यू जो क्लब असा होता जय ते कार्यक्रम आयोजित करता तिथं भर त्यांनी आकाशकंदीर स्पर्ध केला खरोखर पोहोचतं कितलेशा पार्टिसिपंटांना पार्टिसिपेट झाल्या आणि आमच्या क्लबचे भूगे सु वेगळे किती करत प्रयत्न असा आणि आता जो संगीत आर्जीकर सदांच त्यांना प्रमोट करता आणि आज त्यांनी प्लास्टिक फ्री ह माध्यमातून आकाशनंदीर दौले कडे असा आणि बरो कार्यक्रम त्यांनी आयोजित केले कडे असा आपण पेता की सांवड्या जयते कार्यक्रम जातात आणि तिथून आमचा जो तिथून जो क्लब असा सदांच अग्रेसर असता त्यांचे जे कार्यक्रमात प्रत्येक जे कार्यक्रम असा हे आगवेगळे असतात आधीच आम्ही पहिलेकडे असतात त्यांनी गोवा मांड केले कडे असा आणि खूपशे कार्यक्रम त्या करीत असा आणि त्यांना खुपशा शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करते त्याचप्रमाणे संगीत आर्थिकर आमचे जे आमचे सदच्डे वाढारात जे काम करता पयत्ता की ते कल्चरल मी काम करता आणि भुरग्यांक बरं सपोर्ट करता त्यांच्या हे सगळे हा हा शुभेच्छा आणि बरे कार्यक्रम आयोजित कर